बाभुळगाव येथे लहाडी पौर्णिमा निमित्त येडोबा महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. यात्रेनिमित्त भव्य कुस्ती तसेच धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यातील बाभुळगाव येथे पुरातन काळापासून गावातील मधोमध उंच टेकडीवर श्री संत येडोबा महाराजांचं मंदिर असून आजपासून श्री संत येडोबा महाराज यात्रेला सुरुवात झालेली आहे. यात्रेनिमित्त गावात कुस्ती, मैदानी खेळासह सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम पार पडत असल्याने भक्तिमय वातावरण तयार झाले आहे. आज श्री संत येडोबा महाराज मंदिरात लहाडी पौर्णिमा निमित्त दर्शनासाठी भाविक हिंगोली जिल्ह्यासह इतर बाहेर जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येनं भाविक येथे दर्शनासाठी येतात आणि आज गर्दी पाहता पोलिसांनी ठिकठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला आहे. Ajinkya Maharashtra News सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
मंदिराचं रहस्य सांगायचं म्हणलं तर पुरातन काळापासून हे मंदिर आहे. या मंदिराच्या जे समजा लहाडी पौर्णिमा येते, त्या लहाडी पौर्णिमेनिमित्त सर्व भाविक भक्त, पंचक्रोशीतील सर्व भक्त या येडोबा महाराजाच्या देवस्थानासाठी <clears throat> दर्शनाला आणि विशेष म्हणजे लहाडी पौर्णिमेला इथे एक लहाडी पेटवली जाते. त्या लहाडीमध्ये असा खवखवता विस्तव असतो आणि त्या विस्तवातून हे भाविक भक्त, ज्यांचा नवस आहे तो भाविक भक्त या लहाडीतून जातो. त्यांना कोण्याही प्रकारची विजा न होता त्यांचा नवस ते पूर्ण करतात. नाही तर म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे ज्या समजा आपल्या लेकीबाळी बाहेरगावी दिलेल्या आहेत, त्या दिवाळीच्या सणाला न येता त्यांच्यासाठी हा लहाडी पौर्णिमा सण इतका महत्त्वाचा आहे की दिवाळीला पण न येता त्या लहाडी पौर्णिमेला इथं दर्शनासाठी येणार म्हणजे येणार, कारण त्यांना यावंच लागणार इथं. दिवाळीला तेवढं येणार नाहीत, पण या देवाच्या दर्शनासाठी लहाडीनिमित्त येणारच, असं येडोबा महाराजाचं रहस्य आहे. त्यामध्ये साप तर मारतच नाहीत आणि जर समजा कोणाला साप चावला तर त्यांना इथे येडोबा महाराजाच्या मंदिरावर आणायचं, त्यांना पाणी पाजायचं, नंतर त्यांचा इथे पांडाळ होतो. लघवीद्वारे किंवा उलटीद्वारे त्यांचा इथे पांडाळ होतो आणि त्याचं विष पुरेपूर्ण रिकामं होऊन जातं.
आतापर्यंत आम्हाला पण कळत नाही. आमचे वडील, आई, बाप, दादा सगळे आतापर्यंत करत आलेले, त्याची परंपरा ती चालू आहे आणि ती परंपरा आम्ही आतापर्यंत पाळत आलेलो आहे. तर आता आम्हाला नाही नाही म्हणलं तर 15-20 वर्ष झाले समजा आम्ही ही परंपरा पाळत आलेली आहे. त्या परंपरेचा आतापर्यंत असा कोणाही विजा, आतापर्यंत अशी कोणाला विजा झाली नाहीये. त्या गोष्टीचं काय असं हानी झाली म्हणून असं आतापर्यंत. आणि मातंग समाजात पहिल्यापासून मान आलेला आहे इथं आणि आमचा मान आतापर्यंत आम्हाला कायम आहे आणि असंच मान आम्हाला राहील अशी अपेक्षा आहे सगळ्याला. असं आतापर्यंत विजा तर आतापर्यंत आली नाही, जाळामधून जाण्याची पण विजा आली नाही कोणाला. जवळपास समजा मला तर 25 वर्ष झालेले आहेत, पण आतापर्यंत एवढं समजा भावी पब्लिक येते, समजा लाखो पब्लिक येते, पण आतापर्यंत एवढ्या पब्लिकमध्ये कोणाला विजा झाली नाही, एवढी अपेक्षा आहे तुमची.
अगोदर आणि जन्माच्या जे परंपरा आतापर्यंत आम्हाला आतापर्यंत अशी इजा झालेली नाही.
आणि आमच्या गावामध्ये जी यात्रा आणि उद्याचा कार्यक्रम, श्रीची 6 वाजता महापूजा होणार आहे, त्याच्यानंतर लहाडीचा कार्यक्रम होणार आहे. आणि येथं आमचे किशोर पाटील जे गावचे जे जे नियोजन करतील त्यांच्याप्रमाणे सगळा गावचा कारभार आमचा चालतंय. आम्ही येथे येतो देवाच्या, आमचा श्रद्धा आहे. त्याच्यानंतर आम्ही देवाला सगळ्याच्या वतीनं आम्ही तिथे येतो आणि आमची श्रद्धा आहे, आम्ही देवावर येतो आणि आमचा पांढा ऑटोमॅटिक बंद होते आमचा, आम्हाला काही विजा होत नाही साप चावल्याच्या नंतर. पूर्वीपासून अशी परंपरा आहे की आम्हाला आगीमधून गेल्याच्या नंतर काहीच आम्हाला विजा पावत नाही. ही आमची देवाची कृपा आहे, श्री बडा महाराजांची कृपा आहे.
देवांचा परंपराच आहे ती लहाडीची. आणि लहाडी म्हटलं तर सर्वच जण बाहेर गावून येतात देवदेवतेसाठी. जसं की आपण नवस वगैरे बोलतो ते की ज्यांच्या ज्या अपेक्षा आहेत ते देव पूर्ण करतात, त्यामुळे ते सर्व भावी भक्त जे आहेत ते येतात दर्शनासाठी. मागचं कारण आपण देवाची जी शक्ती आहे तीच आहे सर त्यामध्ये. त्यामध्ये असं काही वैयक्तिक हे नाहीये, जे आहे ते देवच करून घेतात, त्यांना देवच देतात.
ते दरवर्षीप्रमाणे येडोबा यात्रा महोत्सव या मंदिरामध्ये यात्रा भरते आणि या ठिकाणी हजारोच्या संख्येने भाविक भक्त आजूबाजूच्या पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरातील तसेच आजूबाजूच्या तालुक्यातील लोक इथे दर्शनासाठी येतात आणि अतिशय प्रसिद्ध हे धार्मिक स्थळ आहे या ठिकाणी आणि हे खूप मोठं श्रद्धास्थान आहे. त्याकरिता आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीने एक पूर्वनियोजित आराखडा आखून या ठिकाणी यात्रेचं जे मोठं नियोजन आहे त्या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या सूचनेप्रमाणे सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात केलेला आहे आणि सदर ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत आम्ही यात्रा सुरू झाल्यापासून संपेपर्यंत दक्ष राहू आणि बंदोबस्त अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा सर्वस्वी प्रयत्न करू.